अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मैं साजिद मिरकर, Mandangad तालुके के वाल्मिकी नगर से. आज तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मी जंगल जेटीवर रिक्षावाले जे असतात ते भाडे मारतात, ते रिक्षावाले कशी खतपत जातात, काय भाडा आहे त्यांचा. इन जंगल जेटीवर जे कॅन्टीन आहेत त्यांशी आपण मिळू. तिकीट काउंटर जे जे जेटीवर तिकीट काउंटर आहे त्या लोकांशी मिळू आपण, काय तिकीट ती बात करू आपण सगळी. तर ह्या ब्लॉगवर तुम्ही बनून राहा, ह्या व्हिडिओवर एंड पॉट बनून राहा. ह्यो एशवीशी रोड येते, ह्यो एशवीशी रोड येते तर सरळ जाते ह्यो वाल्मिकी कोलीवारा Bankot, आणि ह्यो रोड जाते तर जंगल जेटीवर. तेव्हा आपण तुम्हाला हे व्हिडिओ दाखवतो, ह्या व्हिडिओवर एंड पॉट बनून राहा. चला बघूया. तुम्हाला एक एशवीला जाते आणि एक वाल्मिकी नगरला जाते आणि जेटीवर. ह्या तीन फाट्यावर ह्या एक हॉटेल पडते, आर के हॉटेल. या त्या ऑनरशी आपण मिळूया, त्यांना आपण हटकूया, त्यांचं नाव काय आहे, काय काय आहे मिळते ते आपण त्यांच्याशी जानकारी घेऊया. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
काय बोलता, खैरियत आहे ना?
जी अल्हम्दुलिल्लाह.
काय नाव आपला?
आपलं नाव आहे अब्दुल अजीज कासिम हुक्के बरदार, वेशवी.
अच्छा, खच्चे तुम्ही वेशवी. अच्छा, म्हणजे हच्चेच आहो तुम्ही.
हां जी, वेशवी.
माशाल्लाह. हे काय तुमच्या काय काय मिळते?
आपल्याकडे हॉटेल सिस्टम आहे सगळा.
जी.
वडापाव आहे, मिसल पाव आहे, रस्सा वडा, हाफ फ्राय, आमलेट, बुर्जी, किमा, चिकन समोसा, व्हेज समोसा, सँडविच, हे सगळे आयटम आपल्याकडे मिळतात.
अच्छा अच्छा, ह्या सगळं अवेलेबल आहे तुमच्या.
हां,
आणि सुबाला तुम्ही कितीला चालू करता या?
सुबेला इन्शाल्लाह मी फजरची नमाज पूर्ण केली साडेसहा वाजता नाही येता आणि मगरिबच्या बाद मी अशी जाता इशाला इन्शाल्लाह वेशूला पोचता मी.
हां, अच्छा अच्छा. मग हे आत्ताचा धंदा कैसं आहे तुमचं चालू आहे?
जी अल्हम्दुलिल्लाह. आता थोडं मान्सून स्टार्ट झाला आहे, जरा थोडंसं स्लॅक आहे अल्हम्दुलिल्लाह.
हां, म्हणजे तुमचा गरमीतलं म्हणजे मे एप्रिलला टुरिस्ट असतात त्या टायमात काय धंद्याचं काय?
हो हो जी हो, जनवरी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल में तीन चार महिने अल्हम्दुलिल्लाह धंदो बेस असते.
अच्छा अच्छा. मग आत्ता काही समजा आपण आयली माणसं खा पिया, ती चीज तुम्ही जी बोलल्या हो ती मागली ती सगळी अवेलेबल आहे, मिळेल?
जी जी अवेलेबल आहे, पण ती क्वांटिटी माझी मान्सून सीझनला थोडी शॉर्ट असते, कमी बनवतो मी, पण अल्हम्दुलिल्लाह हर चीज आपल्याकडे मिळते अवेलेबल.
अच्छा, हां, अच्छा. हे बघा, ही पण त्यांचा बोर्ड आहे आर केच्या. त्या बोललो होतो तुम्हाला काही चाय मोप बेहतरीन मिळते. बघून शकता किती लोक चाय प्यायला सांजच्या टायमातला आलेले आहेत. तर आपण त्यांचेच हटकूया ही चाय कशी बनते आणि काय टेस्ट आहे ती.
काय नाव आपला?
कुणाल.
कुणालभाई, चाय कशी आहे आपल्या आर के साहेबांची?
चहाबद्दल प्रश्नच नाही अजिबात, एक नंबर चहा आहे.
यांनी इथे वडापाव विरापाव कसा मी माहीत झाला की वडापाव पण चांगला भेटतो इथं.
नाही, वडापाव वडापाव पण छान भेटतो इथे आणि समोसा पण भेटतो इथे.
हां, असं तुम्ही संध्याकाळी चाय घ्यायला खास स्पेशल येतो इथं, रेग्युलर आहो तुम्ही?
चहा तर एक नंबर आहे इथे पुऱ्या याच्यामध्ये. हो, रेग्युलर रेग्युलर, हो, स्पेशल रेग्युलर. हो हो.
असं चला आपण दुसरे मिळूया. आमचे निंगरेशी पण आलेले आहेत, नजीरभाई यांनी आपले एशीवाले पण आहेत.
नजीर.
काय नाव आपला?
माझा इस्माईल नाव आहे.
इस्माईल भाई, काय बोलता आर केच्या इकडची चाय बीचं कैसं टेस्ट आहे?
आर केच्या इथून चहा एकदम माशाल्ला आहे आणि सस्ता पण आहे आणि टेस्ट पण माशाल्ला आहे.
हां,
तर सगळ्यांनी हा चायचा टेस्ट घ्यायला या.
सगळ्या कस्टमरची पण हे का चाय है मोप बेस्ट मिळते. तर सगळ्यांनी व्हिजिट करा या आर केच्या हॉटेलला. रिक्षावाल्यांची लाईन आहे जी अशी चालू होते. हे सगळे नंबरातला असतात. जेव्हा जंगल जेटी येते तेव्हा रिक्षावाले जातात, त्यांना आपण हटकूया काही रिक्षावाले खतपत जातात. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
काय नाव आपला?
वलीद बेंडू.
वलीद बेंडू. तुम्ही ह्या नंबरातला असता हो काय? असे तुम्ही काय जाता हो फेरी घेऊन?
हा. Bankot, वेला, चिपळूण.
ऐसा आहे बानकोटचा काय अशी दीडशे रुपये भाडूक
बानकोटचा दीडशे रुपये भाडा आहे. वेलाचा दोनशे रुपये, किल्ल्यावरचा पण दोनशे रुपये.
वेलाशी ऐसा. चला हे बघा अशी चालू होतात. जेव्हा जंगल जेटी येते तेव्हा हे लोक अशी भाडा घेऊन जातात. Thank you. हा त्यांच्या बाद हे बघा हे रिक्षा लागलेले आहेत. नम्रातला स सगळी लागलेली आहेत आणि यांचा मोप मेहनत असते. चला आपण आता यांच्याजवळ बात करूया.
जुनेद भाई,
आपले लोक आहेत.
जुनेद भाई,
काय नाव आपला
जुनैद किफायत बेंडू.
आणि तुमचं नाव काय
इरफान मरणे.
आणि तुमचं नाव? जावी जावीद पांजे. त्यांना ह्यांना आपण हटकूया. हे लोक ह्या दिसभर असतात, ते मेहनत करतात.
मग
माहिती ना दिसातलं किती फेरे बसतात काय ते ह्यांचेच आपण जाणूया. काय जुनेद भाई,
बाबा सुटेपासून पैसे ना
जी.
तुम्ही लोक बाहेर येता अशी खतपत जाता हो तुम्ही?
हार्ण्यापर्यंत जाता, जेटी टू हार्णे.
ऐसा म्हणजे दिसातला तुमचे किती फेरे होत असतील?
फेरे काय कवाल
दोन दिवसांनी एक होते.
दोन दिवसात एक फेरी होते.
गाडी आहेत ना सध्या.
ऐसा मग तुम्ही लोक जंगल जेटी असता तुम्ही थोपलेले असता.
जी जी.
आणि काय भाडा घेता हाडण्याचा? काय भाडा?
पर पर्सन दोनशे रुपये.
दोनशे रुपये पर पर्सन. म्हणजे तुम्ही सीटवर जाता.
हो, सीटवर स्पेशल असला ते स्पेशल पण जातो.
हा ऐसा. आणि तुमचा कैसा आहे?
सेम घेऊन मेन ह्यो आहे अध्यक्ष.
हा म्हणजे दिवसभर तुम्ही लोक बसलेले असता.
हो, काय करणार मग?
आणि तुमचा काय बोला, तुम्ही कसे हे करता? तुमचा पण सेम आहे
त्यांची ऑटो आहे.
ऑटो होय. चला बघा माशाल्लाह हे लोक आवरे मेहनत करतात, पण मेहनत म्हणजे काय दिवसभर दोन दिवस रेतीन तेव्हा एक लांबचा भाडा मिळते त्यांना.
बरोबर.
हा तेव्हा
पावसाची धंदो नाही ना.
आणि पावसाची मेन बात पाऊस आहे, त्यातला काय धंदो जास्ती नसते, बैसलेले असतात.
जी
आत्ता पण बघा हे लोक सगळे बैसलेले आहेत, रिक्षा सगळी नंबरातला लागलेली आहेत. आणि हो मे धंदो असते तो मेला असते, मे
हां,
जी.
एप्रिलला लोकांचा धंदो असते.
आमचे मेन जे रिक्षाचे जे अध्यक्ष बोलल्याच्या नंतर आमचे इरफान भाई. सगळा काय जी जी इरफान भाई जे सगळा हँडल सगळा टोटली हे करतात आमचा.
अच्छा, अध्यक्ष कोण आहेत? इरफान भाई तुम्ही आहात.
काही पण असून दे, जे काय नंबरातला रूल्स काय आहे ते आम्हाला समजवतात.
अच्छा. हां हां यांनी कैसा आहे, नंबर वाईज जाता हो काय आहे?
हा, नंबर वाईज आम्ही सांची हया जी लावतो, जो पहिलो असेल तो सकाळ सुबेला पहिलो भरून जाईल.
हां. अच्छा, म्हणजे आजच्या दिवसातला तो जो पहिलो त्या लागलेला असेल तोच दुसऱ्या दिवसात आहे.
हा, जी जी.
अच्छा, चला शुक्रिया बात केल्याबद्दल.
जी जी.
गाडी आहे अं, आपल्या लोकलवर चालणारी आहे, जसं Bankot आहे, वेशवी आहे, वेलास आहे, किल्ला आहे, त्या हे आपले पॅसेंजर घेऊन जातात आणि मोप मेहनत करतात. ही बघा, ही रिक्षा आहे. तुम्ही लोकलला हिनी ही इरफानभाईची गाडी आहे आणि इरफानभाईची ही गाडी खतपत जाते, ती आपण त्यांना हटकूया. इरफानभाई बोला, ही गाडी तुमची भाडा घेऊन खतपत तुम्ही जाता?
आम्ही डेली सर्व्हिस करतो आणण्यापर्यंत.
अच्छा, जेटीवरची हण्णा इरफानभाईची ही चालते ब- गाडी. तेव्हा कुणाला पण पाहिजे असेल जंगल जेटीवर ही गाडी उभी असते. ते वेशवी Bankot जंगल जेटी आहे, त्या ही गाडी उभी असते. तर कुणाला पण गाडीची जरूरत असेल, हर्णैला जाया, दापोलीला जाया, या काय पण जाया ते तुम्ही. इरफानभाई, तुमचा मोबाईल नंबर बोला तुम्ही.
Nine seven six seven five eight six two eight one.
अच्छा, ह्या इरफानभाईचा नंबर आहे. तर कुणाला पण ब- दापोली हर्णैला जायचं असेल त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा इन्शाल्लाह. तुम्ही जेटीवर, आपल्या जंगल जेटीवर कॅन्टीन आहे, त्या आपण या कॅन्टीन ऑनरशी मिळूया, त्यांशी आपण हटकूया हा काय त्यांचा कैसा धंदा होते काय होते. सलाम अलैकुम चाचा.
वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि बरकातू.
चाचा, नाव काय आपलं पुरा?
माझं नाव आहे रोफ अली अब्दुल कादिर पेंडू.
अच्छा चाचा, तुम्ही हा कॅन्टीन ही किती वर्षाची चालवता?
जी. ही आत्ता कॅन्टीन मला झाली जवळजवळ सात वर्ष झाली.
ऐसा आणि कैसं धंदो पाणी कैसं आहे कॅन्टीनला तुमचं?
अल्हम्दुलिल्लाह, अ, बेश धंदो है माशाअल्लाह, ऐसी कोई बात नाही. थंड गरम होते रहते जी, पण माशाअल्लाह बेश आहे, अल्लाहचा शुक्र आहे.
तर पावसाचा टाइम आहे, धंद्याचं कैसं आहे? पावसाचाही नाही, मेला जा हे असते गरमीचा, एप्रिलला, त्या या दोन महिन्यातला धंद्याचा कैसा काय फरक पडते?
हसबुनल्लाह निअमल वकील. ही अल्लाह ताला जी बी इज्जत देते ही त्यालाच माहिती असते इज्जत कशी द्यायची आणि प- कैसा पो आपल्या बंदेचा पोट भरायचं त्याला फिकर आहे.
बरोबर.
हा, ह्या हिशोबात आपलं धंदो माशाल्लाह जो आहे नॉर्मल तसंच होते रहते.
नाही, तरी पण मेच्या टायमातलं कसे पब्लिक जास्त असते आणि हो पावसाचा टाइम आहे.
तो मे हां, मेला पब्लिक जास्त असते आणि ह्या टायमातला पब्लिक थोडी कमी असते, पण तरीसुद्धा डिफरन्स असतेच.
हा,
मेचो आणि पावसातला थोडं थोडं नॉर्मल आहे धंदो, फरक पडतो.
अच्छा, म्हणजे फरक पडते थोडं पावसातला.
हां, ऑफकोर्स.
चला, चाचाशी आपली ही बात झाली आणि ही त्यांची कॅन्टीन आहे. तुम्हाला चाचा काय मिळते ती पण सांगा जरा पब्लिकला आपल्या.
हा, हया आपल्या लोक कॅन्टीनला मिळते खिमा पाव मिळते, आमलेट पाव, बुर्जी पाव, मिसल पाव, त्याच्यानंतर अ, लगडा पाव, कांदा भजी, बटाटा भजी.
अच्छा.
हा, आणि ही सगळी जी वराठी आहे पोरा लोकांची, और कोल्ड ड्रिंक, पाणी बॉटल ही सोय आहे.
हां, जी. हां, चला माशाल्लाह. ही जंगल जेटी आहे. इन जंगल जेटीवर तुम्ही जेव्हा जाता तेव्हा अशी आहे कॅन्टीन पडते तुम्हाला, डावऱ्या हातावर कॅन्टीन पडते चाचाची. तर सगळ्यांनी या व्हिजिट करा. आणि अख Fine touch food centre ह्याचा नाव आहे.
Fine touch food centre, fine touch. हा,
तेव्हा इन्शाल्लाह ह्या तुम्ही लोक.
ह्याचा ओनर आहे अब्दुल कादिर रौफल्ली बेंडू, अपाईज आहेत, वन फोर आहेत, पोरगी आणि पोरगो, त्यांचा हा धंदा.
अच्छा अच्छा जी, अच्छा अच्छा अच्छा. चला इन्शाल्लाह त्याला सगळ्या व्ह्युअर्सनी या हा व्हिजिट करा. जो पण जंगल जेटीवर बागमांडल्याला जाते, श्रीवर्धनला जाते, त्याने हा व्हिजिट करा. तुम्हाला दाखवतोय मी कॅन्टीन. आणि तुम्हाला दिसाची हर चीज अवेलेबल मिळेल. कवा पण या तुम्ही लोकांनी. वडापाव असो, खिमा पाव असो, सुबाच्या टायमातला सगळा काही.
मिसल पाव, वडा रस्सा.
अच्छा, हर चीज तुम्हाला मिळेल. तर इन्शाल्लाह विजिट करा. चाचा शुक्रिया तुम्ही बात केल्याबद्दल. हे दोन जंगल जेटे आहेत ते मेंटेनन्सला आले जंगल जेटे आहेत. ॲक्च्युली हे जे चालतात ते मे, एप्रिल मे ह्या टायमात, का की ह्या टायमातलं कसं सीझन असते, टुरिस्ट जास्ती येतात Bankot वेलासला, हरेश्वरला, त्या दापोलीला, Ratnagiri ला जाणारे, त्या टायमातलं हे जेटे ते यूज केला जातात. आणि एक जेटी आहे ते चालते. बघा, ही आहे जंगल जेटीचा तिकीट काउंटर छोटासा. अशी तिकीट काढले जाते. जेव्हा अशी तिकीट काढाल तेव्हा तुम्ही या जंगल जेटीवर पोचाल. आपण तिकीट काउंटरवर तिकीट काउंटरवर आपण मिळूया आणि इथं अशी जानकारी घेऊया. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम.
काय बोलता, खैरियत आहे?
अल्हम्दुलिल्लाह.
काय नाव आपला?
वाजिद संग.
वाजिद सनगे. वाजिद भाई, जंगल जेटीवर तुम्ही आता तिकीट काउंटरवर आहात, ती कैसा काय असते ते आपली जंगल जेटी अशी किती वाजताची सुटते आणि थोड्या थोड्यामध्येच आपल्याला खाली सांगा का मोठी गाडी आणि बारक्या गाडीचा काय तिकीट आहे ते थोड्यामध्येच आपल्याला जरा सांगा.
अशी आता इकडची सात वाजता सुका सुबेची चालू होतं. पहिली फेरी सात वाजता असतं.
अच्छा,
तर सात तर तिकडची साडेसात अशी हर एक तासाने फेरी असतं आपली.
हां.
त्याच्यानंतर गाडीचा तिकीट आहे, मोठ्या गाडीचा स्कॉर्पिओ असो, टवेरा वगैरे, त्यांचे दोनशे रुपये आणि वॅगनर वगैरे असतील त्यांचे एकशे ऐंशी रुपये.
मोठ्या गाडीचा म्हणजे स्कॉर्पिओ असो, टवेरा असो, दोनशे रुपये. म्हणजे म्हणजे ती कैसा आहे आपलं ड्रायव्हर सोबत ह्या पुरा तिकीट आहे, पॅसेंजर सोबत आहे, कैसा आहे?
ड्रायव्हरसोबत आणि पॅसेंजरचं प्लस वीस रुपये अलग असतात.
अच्छा, यांचा बोलणं आहे जी गाडी येते, जे पण गाडी मोठे असतील दोनशे रुपये आहे ड्रायव्हर सोबत आणि पॅसेंजर पर पॅसेंजर वीस रुपये आहे. आणि बाईकचं काय आहे?
बाईकचा सिंगल सीटला सिक्स्टी फाय आणि डबल सीटला एटी फाय.
सिंगल सीटला सिक्स्टी फाय आहे आणि डबल सीटला एटी फाय ही बाईकचं रेट आहे. आणि या टायमातला जास्ती पब्लिक असते, हा पावसाची असते.
मेच्या टायमातलं जास्ती पब्लिक असतं. आता पावसाची काय सीझन ऑफ चालतं, पब्लिकला सुट्टी नसतं, पावसाच्या मुळे पण बाहेर नाही पडत.
अच्छा
त्याच्यानंतर कॉलेज वगैरे पण आता चालू असतात.
सर
हे मे महिन्यात कसं सुट्टीचं टाईम असतं पब्लिकला, त्यामुळे ती लोकं जास्ती येतात.
ह्यांचा बोलण्याचं हे की पावसातला जो धंदो असते तो कमी असते, मेच्या टायमातला धंदो जास्ती असते. तेव्हा तुमचा शुक्रिया मोप, आमच्याशी जोडल्या, हिने आमच्याशी बात केल्या त्याबद्दल मोप मोप शुक्रिया तुमचा. हिने जी इम्पॉर्टंट जी सूचना पावसाच्या टायमातला जी दिली जाते ती ही तुम्हाला पुरी नोटीस लागलेली आहे. हिनी तुम्ही ह्या नंबर आहे ह्या नंबर आहे eight seven six seven nine eight zero three double zero या नंबर आहे. बानकोटशी बागमाळला जी जंगल जेटी जाते तीनशे तुम्हाला पावसाच्या टायमात कॉन्टॅक्ट करायचा, म्हणजे जंगल जेटी चालू आहे का नाही, पाऊस पडतंय का, सूचना घ्यायची असेल ते तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. यायच्या पहिले आणि तीनच्या बाद तुम्ही निघणारे दापोलीशी असाल, खेडशी या Ratnagiri शी, ते पहिल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. इन्शाल्लाह तीनच्या बाद तुम्ही निघा, तुम्हाला बोललं जाईल का काय बाबा जंगल जेटी चालू आहे काय नाही. यांनी आमचे जुनेद भाई आहेत आमच्यासोबत, हे रिक्षावरच आहेच असतात. यांनी ही गाडी आता जंगल जेटीवर ही गाडी आलेली आहे एक. आता हे लोक त्या पार जातील तर जंगल जेटी जंगल जेटी फेरी बोट आत्ता आलेली आहे बागमाळल्याची बानकोटला, बानकोटच्या जंगल जेटीवर. पब्लिक उतरते, बाईकवाले आहेत सोबत, तीनच्या बाद एकच गाडी आहे, का की पावसाचा सीझन आहे तेव्हा जास्ती काय पब्लिक नसते. ही फेरी बोट आहे आणि ही एक गाडी आलेली आहे. हे ज्या पावसातला जास्ती गारे नसतात त्या जंगल जेटी पण छोटी जंगल जेटी आहे. तुम्ही हे जंगल जेटी जी चालवतं फेरी बोट चालते त्यांचे मास्टर आहेत. चला आपण त्यांशी विचारूया जंगल जेटीचा पावसामधले काय बोट बंद असते का काय असते. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार, वैभव चोगले.
वैभव चोगले. यांनी आता हे पावसाचा सीझन चालू आहे सर, ते जंगल जेटीचा कसा आहे, पाऊस पडल्यानंतर बंद असतो काय असतं ते जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
पाऊस असल्यावर जास्त जास्तीत जास्त पाऊस असेल तर एक दोन तास फक्त बंद असतं, नाही तर कंटिन्यू फेऱ्या चालू असतात.
हां असं. आणि कसं आहे म्हणजे किती अर्धा तासाचा फरक, एक घंटा?
अर्धा अर्धा तासाचा इकडून अर्धा तास, तिकडून अर्धा तास, अर्धा तासाचा फरक आहे.
हां असं. आणि आणि आत्ताचा तुमचा कसा धंदा म्हणजे मेच्या टायमातला आणि आत्ताच्या धंद्यामध्ये काय फरक?
आता धंदा पावसाच्या ह्याच्यामध्ये स्लॅकचा धंदा आहे, गाड्या कमी आहेत धंदा स्लॅक असतं पावसामध्ये, जरा स्लॅक असतो धंदा.
हां असं. पॅसेंजर जे तुम्ही घेऊन जाता तर पूर्ण सेफ्टीने तुम्ही इथनं तिथं परत पोचवतो, ते कसं काय जरा सांगू शकता?
हो हो, पूर्ण सेफ्टी आहे. पण आमच्याकडे लाईफ जॅकेट वगैरे सर्व आहेत आणि पूर्ण से सेफ्टी त्यांचं रिंग लाईफ जॅकेट, सर्व आमच्याकडे अवेलेबल आहेत त्यांना आम्ही सेफ्टी सर्व देतो.
हां, असं असं इथनं बा बागमंडला पोहोच पोचवतो.
हां बघा.
चला, thank you तुम्ही आमच्याकडे बात केल्याबद्दल. कारण की आमच्या व्ह्युअर्सला पण माहीत व्हायला पाहिजे की मास्टर आहे त्या जंगल जेटीचे यांनी त्यांनी पॅसेंजरसाठी काय सेफ्टी केलेली आहे ती पण लोकांपर्यंत पोचायला पाहिजे होती.
Welcome.
चला, thank you बात केल्याबद्दल.
Welcome.
चला सांगा आता हे व्हिडिओ कैसो बनलेलो आहे. आपल्या Bankotचो जेटीवरचो व्हिडिओ होतो. उमेद आहे सगळ्यांना पसंत आलो असेल हा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओतला सगळ्यांनी बनवून द्या. यांनी जे पण नवीन असाल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. यांनी सांगा व्हिडिओ कैसो बनलोय, काय त्यातला कमी आहे काय आहे ते कमेंट्समध्ये सांगा. चला मग मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.